तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण आज हे गुरुदेव बाल बँक हे खेळत आहे विद्यार्थी. तर याच्यामध्ये आता हे बसलेले आहे. तर या काउंटरला आपण सांभाळायला दिलेलं आहे की विड्रॉल काउंटर म्हणजे पैसे काढण्याचं काउंटर आणि डिपॉझिटचं काउंटर आहे. या डिपॉझिटच्या काउंटर आणि शाखा प्रमुख आणि तिथे टोकन नंबर देणे आहे, म्हणजे ग्राहक मार्गदर्शक, असे चौघजण आता व्यवहार करत आहे. तर तू काय करत आहे? नाव सांग तुझं.
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा. मी पैसे टाकत आहे.
किती पैसे टाकत आहे?
500 रुपये.
500 रुपये टाकत आहे. त्याचे काढले का पैसे?
हो.
कुठे आहे पैसे? कुठे आहे तुझे? हा, यांनी आज किती काढले?
1000 रुपये काढले.
1000 रुपये बँकेतून पैसे काढले आणि त्यांनी 500 रुपये आता पुन्हा टाकून आले. तेवढी त्याला गरज नाही आहे. 500 रुपयामध्ये त्याचा होऊन जाते असा, म्हणून तो 500 रुपये आता आपल्याजवळ बॅलन्स ठेवणार आहे. तर अशा प्रकारे हे बँक खेळण्यात आले. हे तुमचे पासबुक दाखवा, कोणाकडे आहे पासबुक दाखवा तुमचे. हा, यांनी पासबुक तयार करून आणलेले आहे. हा, वेगवेगळ्या बँकेचे पासबुक आहेत. हे बाल बँक अशा पद्धतीने या बँकेच्या माध्यमातून हा व्यवहार होत आहे. यांना एक बँकेचा व्यवहार कळावा म्हणून आपण हे करतो आहे. अशा पद्धतीने आता हे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि याप्रमाणे या पैसे आपण यांच्या म्हणजे प्रोजेक्टचे पैसे यांना आपण देत आहोत आणि ते करत आहे, खेळत आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.